नमस्कार मंडळी, राम राम. कशा आहात सगळे? मस्त असाल. मी मयुरी तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. सकाळचं उठलं की रोजचंच कामं असते रुटीन. मग पहिले मी बाहेरचं सडा सारवण रांगोळी पूर्ण झालं की पूर्ण घर झाडून काढते, पण पूर्ण फरशा पुसून घेत असते. दिवसभर तोच रुटीन असतो. दिवसभर तेच जेवण बनवणं, खाणं, कपडे धुणं, भांडी घासणं, चिकलूला आवरणं, चिकलूचं जेवणाचं, दिवसभर पूर्ण कामातच जात असते माझं. पूर्ण ब्लॉग पहा फ्रेंड्स, स्किप करू नका. आवडलं ब्लॉग तर लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज मी तुम्हाला एक रेसिपी पण शेअर करणार आहे. आवडली रेसिपी तर नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. एकदा नक्की ट्राय करून पण पहा फ्रेंड्स. सोपी सिंपल रेसिपी आहे. पूर्ण घर क्लिनिंग झाली आहे पहा फ्रेंड्स. एकदा पूर्ण घर क्लिनिंग झालं की खूप छान वाटते. आणि आता चिकलू पण झोपून आहे, उठली नाही अजून. ती उठली तर पूर्ण घरात तिचं खेळणीच असते, ती टाकतच असते इकडे तिकडे, ती फेकत. पूर्ण घरचे कामं आवरून, आंघोळ वगैरे करून आवरून पण माझी पूर्ण पूजा पण झाली आहे. तर आज सोमवार आहे, तर मी महादेवांना फुलं वगैरे पण वाहते सोमवारी. आज लंच बॉक्ससाठी मी चवळीच्या शेंगाची भाजी आणि पोळी बनवलं, मग त्यांना डबा पॅक करून दिलं. जास्त तर मी सकाळी पोळी भाजीच बनवते, मग संध्याकाळी ज्वारीची भाकरी बनवत असते मी. दिवसातून एक टाईम मी ज्वारीची भाकरी बनवते.
भांडे घासत आहे? हाय.
हॅलो. जेवण वगैरे पूर्ण करून झाल्याच्या नंतर आता मी पूर्ण भांडे घासून घेत आहे. अजून माझे कपडे, चिकलूला आंघोळ वगैरे टाकणं राहिलं आहे. चिकलू इकडे बघ. संध्याकाळचे 6 वाजलेत. आता मी संध्याकाळचं स्वयंपाकाला सुरुवात करत आहे. तर आज मी स्पेशल ज्वारीची भाकरी, उडदाची डाळ, भात आणि हिरवी मिरची बनवत आहे. 4-5 हिरवी मिरची घेतलं मी, छान बारीक लांब पातळ कट करून घेतलं. मिरच्या तेलात तळून घेत आहे. तर मी उडदाची डाळ पहिलेच पाणीमध्ये भिजवून ठेवलं होतं 10 मिनिटसाठी. मिरच्या असले फ्राय केल्याने खूप छान लागतात, आम्हाला खूप आवडतात असं ज्वारीची भाकरीसोबत खायला. तर मी कुकरमध्येच डाळीला फोडणी देत आहे. तर 2-3 लसूणच्या पाकळ्या कट करून टाकलं तेलमध्ये आणि 5-6 हिरवे मिरची मिक्सर जारमधून पिसून घेतलं. उडदाची डाळामध्ये हिरवे मिरच्याच छान लागतात, चटणी टाकलं तर तो छान लागत नाही, म्हणून मी हिरवे मिरचीच टाकत आहे. एक टमाटा बारीक कट करून टाकलं, हळद मीठ टाकलं आणि छान मिक्स करून घेतलं. ज्वारीची भाकरी आणि उडदाची डाळ अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून ट्राय करून पहा फ्रेंड्स, खूप छान लागते. एकदम सोपी रेसिपी आहे, सिंपल पण आहे, पटकन होऊन जाते. डाळ छान 2-3 वेळेस स्वच्छ धुतलं, पूर्ण डाळ टाकलं कुकरमध्ये, छान मिक्स करून घेतलं. जेवढं पाणी लागते त्याप्रमाणे आपल्याला टाकायचं, जेवढं आपल्याला बनवायचं आहे. मग कुकर लावून 2-3 सिटी होऊ दिलं. 2-3 सिटी झाल्याने डाळ आपली छान शिजते. डाळ शिजेपर्यंत आता मी भाकरी करून घेत आहे. तर ज्वारीची भाकरी बनवत असताना गरम पाणीच नेच पीठ मळून घ्यायचं, कधीही पण, नाही तर ज्वारीची भाकरी होत नाही थंड पाणी यूज केल्याने. तर कधीही ज्वारीची भाकरी बनवत असताना गरम पाणीचं नेच पीठ पूर्ण मळून घ्यायचं आहे. तर मी पूर्ण पीठ मळून घेत आहे गरम पाणी टाकून. मला भाकरी बनवण्यासाठी जेवढं पीठ लागते तेवढं पीठ मी साईडला काढलं, बाकीचं पूर्ण साईडला एकत्र दाबून ठेवलं, जेणेकरून काय पीठ थंड होणार नाही. आपल्याला भाकरीला लागतं तेवढं पीठ मी आता थंड पाणीने मळून घेत आहे. 2-3 मिनिट छान पीठ मळून घेतलं. नंतर भाकर बनवण्यासाठी तर आता भाकर बनवत आहे मी. थोडं कोरडं पीठ लावून घेतलं, म्हणजे भाकर खाली चिपकणार नाही. तर चिकलू पण आलती माझ्यासोबत, पहा ती पण पोळी भाकरी बनवत आहे. भाकर छान हातानेच थेपत आहे मी, पहा अशा प्रकारेच थेपायचे असते. छान राऊंड शेपमध्ये बनतात भाकर आपली. पहा साईडला थोडं हात ठेवायचं म्हणजे भाकर तुटणार नाही. पूर्ण भाकर थेपून झाली आहे माझी, पहा राऊंड शेपमध्ये झाली. मग तव्यावर टाकून थंड पाणी पूर्ण भाकरला लावून घेत आहे मी. 1-2 मिनिटाने मी भाकर पलटून घेतलं. मग भाकर होत आहे तोपर्यंत मी दुसरं भाकरी बनवून घेत आहे. पहा फ्रेंड्स, भाकरी मस्त झाली आहे, छान दिसत आहे. चिकलू पण भाकरी बनवत आहे. पहा छान फुगत पण आहे. पहा भाकरी एकदम मस्त फुगलेली आहे. आता दुसरं भाकर पण टाकलं मी, तर पहा छान दिसत होती मस्त. गरम गरम भाकरी खाल्ल्याने तर खूप मस्त लागते.
मग मिस्टर आलते, मग त्यांना चहा बनवून दिलं. मग भाकरी पण एक राहिली होती, पण ते पण बनवून घेतलं. डाळ शिजली की नाही ते पाहत आहे. तर डाळ पण छान शिजली होती. 1-2 मिनिट छान मिक्स करून घेतलं पूर्ण डाळीला. कोथिंबीर टाकून छान आता सर्व करायचंच आहे. पहा, खूप मस्त दिसत होती डाळ पण. पूर्ण स्वयंपाक झालं की मी पूर्ण भांडे घासून घेते. जेवढे भांडे पडतात ते भांडे पूर्ण क्लीन करून घेत असते. मला असं आवडतच नाही ठेवलेलं. तर छान आता दूध गरम करून घेत आहे. मग पहा, माझं गार्डन नाईटला पण छान दिसत आहे. भाकरी आणि डाळ खूप छान झालती, मिस्टरला पण खूप आवडलं. चिकलूचं ABCD लिहिणं चालू आहे. कसं वाटलं तुम्हाला माझा हा व्लॉग?